शेतकरी मित्रांनो, शेतीविषयक आपल्या भरपूर सारे व्हिडिओ असतात, पण बराच वेळा काम असल्यामुळं किंवा बरेचसे पर्सनल कामामुळं वेळ मिळत नाही. एक शेतकऱ्यांनी काल कमेंट केली की जे काही राजकारण कांद्यावर होतं आहे याच्यावर काहीतरी बनवा, कारण खरं तर याची गरज आहे. मीडियासारखी एक हरामजात जी प्राजात आपण म्हणतो ही फक्त त्याच वेळेस जागी होते ज्यावेळेस शेतकऱ्यांचा कुठंतरी फायदा होत असतो. आणि म्हणून मी तुमच्यासाठी एक पोवाडा सादर करतोय. पोवाडा सादर करताना अक्षरशः माझे पण डोळे भरून येतात, पण खरोखर हीच भावना आहे जी प्रत्येक शेतकऱ्याच्या मनात आणि पोटात आहे, ती फक्त मी पोटातून ओठावर आणण्याचा प्रयत्न करतोय. जर हा पोवाडा आवडला तर नक्कीच व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. जर हा तुम्हाला पाहिजे असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी एक तुम्हाला माझ्या ब्लॉगची लिंक देतोय, त्या ब्लॉगवर जा, तिथं तुम्हाला तो कॉपी करून पेस्ट करता येईल, म्हणजे कॉपी करता येईल आणि तो तुम्हाला लिखित स्वरूपामध्ये सुद्धा दुसऱ्यांपर्यंत पाठवता येईल. फक्त समजून घ्या, याच्यामध्ये काही शब्द आहेत, ह्या शब्दाचा शब्दशः अर्थ घेऊ नका. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर एक शब्द त्याच्यामुळे मी वेळोवेळी वापरलाय, त्या शब्दाचा अर्थ शब्दशः घेऊ नका. तिथं दोन चार टगे असतात, ते प्रत्येकाला अनुसरून आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करतो. शेतकऱ्यांच्या रक्ताचा हिशोब. अरे ऐका रे भडव्या राजकारण्यांनो, कांद्यावरती करताय खेळ, शेतकऱ्याच्या घामानं भरलेलं शेत, तुमच्या पोटाला झालाय नुसता मेल. दिवसा ढवळ्या शेतकरी राबतो, रक्ताचं खत घालून पीक उभं करतो, पण बाजारात येता भाव पडतो, हरामखोर नेते मात्र खिस्सा भरतो. बायकोच्या गळ्यातलं थोडं सोनं तारण करतो, शेतकऱ्यांच्या भावानं झालं शेतकऱ्याचं मरण. पोरं शाळेत उपाशी जात आहेत, गाढव मंत्री मात्र गाड्या बदलताय. कधी निर्यात बंद, कधी आयात खुली, जनतेच्या डोक्यातली झाली गोंधळी. कांदा होतो राजकारणाचा प्यादा, हरामखोर भडवे नेत्या पोट्याची तृप्ती साधा. कांद्याच्या अश्रूंनी स्वयंपाकघर ओलं, गृहिणीचं मन झालं भिजलेलं. शेतकरी म्हणतो कांदा माझा सोन्याहून भारी, पण चोर सत्ताधारी फक्त करतात खोटी शपथ हौसारी. प्रत्येक जत्रेत, प्रत्येक मेळाव्यात शेतकरी फसतो नेत्या वचनांच्या खेळात. गाढवं वचन देतात, हरामखोर नोटा मोजतात, कांद्याच्या किमतीवरती निरो निवडणुका लढवतात. कधी कांदा होतो जनतेच्या घशात काटा, कधी शेतकऱ्याच्या डोळ्यातलं पाणी फसवणारा वाटा. आणि तुम्ही भडवे राजकारणी, तुमच्यासाठी कांदा फक्त भांडवल बनतो. कुठे आंदोलन मोडायला, कुठं मत गोळा करायला, कुठे शेतकरी झोपा घालायला. अरे हरामखोरांनो, शेतकरी जर उठला रानातून तर तुमच्या गाढव खुर्च्या उद्ध्वस्त होतील, तुमचं भडवट राजकारण अंगारात जळून जाईल. कांद्याच्या प्रत्येक थेंबाला रक्ताची किंमत आहे, शेतकऱ्याच्या आत्महत्येत तुमचीच पाप आहे. म्हणून हा पोवाडा ऐका नीट, शेतकऱ्याचा श्वास तुमच्या हरामखोर सत्ता महालाला तोडून टाकेल एक दिवस नीट, एक दिवस नीट. धन्यवाद.